आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून भाविक शिर्डीत दाखल होतात. यंदा गणेशोत्सवाच्या निमित्तानं या पवित्र नगरीत भाविकांसाठी आणखी एक दिव्य अनुभव खुला झालाय. शिर्डीतील ओम साईनगर मित्रमंडळातर्फे तब्बल 30 फूट उंच आणि 35 फूट रुंद अशी भव्य आदियोगी शिवप्रतिमा साकारण्यात आली आहे. हा देखावा सध्या गणेश भक्त व साई भक्तांसाठी मोठं आकर्षण ठरतोय. गेल्या 15 वर्षापासून ओम साईनगर मित्रमंडळ शिर्डीत गणेशोत्सव उत्साहात आणि वैविध्यपूर्ण देखाव्याने साजरा करत आहे. प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन व स्मरणीय अनुभव भाविकांना देण्याचा संस्थेचा प्रयत्न असतो. यंदा तमिळनाडूतील कोइंबट्टूर येथील वेलियंगिरी पर्वतरांगांच्या पायथ्याशी उभारलेल्या ईशा योग केंद्रातील आदियोगी शिवप्रतिमेवर आधारित देखावा साकारण्यात आला. गणेशोत्सव हा भक्ती, श्रद्धा आणि उत्सव यांचा मिलाफ आहे. भाविकांना आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव मिळावा, शांततेचा संदेश पोहोचावा यासाठी आदियोगी प्रतिमेचा हा देखावा उभारलाय. आता या भव्य प्रतिमेचं दर्शन घेण्यासाठी तमिळनाडूपर्यंत ग्रामस्थांना व गणेश भाविकांना जाण्याची गरज नाही. शिर्डीतच भाविकांना हा अनुभव मिळतोय. ही आमच्यासाठी आनंदाची बाब असंही मंडळाचे व्यवस्थापक सुजित गोंदकर यांनी सांगितलं. संध्याकाळी उजळून निघणारी रोषणाई आणि भक्तिभावानं सजलेलं वातावरण या देखाव्याचं सौंदर्य अधिक खुलवत आहे. भाविक मोठ्या संख्येने आदियोगी प्रतिमेसमोर दर्शन घेत आहेत, तर अनेक जण या अविस्मरणीय क्षणाचे फोटो सेशनही करतायत. गणेशोत्सवात आध्यात्मिक व सांस्कृतिक संगम साधणाऱ्या या उपक्रमामुळे शिर्डीतील गणेशोत्सवाला वेगळं वैशिष्ट्य लाभलं असून भाविकांच्या श्रद्धेला नवी दिशा मिळाली आहे.
या साईबाबांच्या पुण्यभूमीमध्ये आमच्या ओम साईनगर मित्रमंडळाकडून या ओम साईनगरमध्ये आज या मूर्तीचा म्हणजे महादेवाच्या मूर्तीचा देखावा या ओम साईनगर मित्रमंडळाकडून सादर केलेला आहे. आमच्या मित्रमंडळाने गेले 15 वर्षापासून हा गणेशोत्सव सुरू केलेला आहे, परंतु आजचं हे जे 15वं वर्ष आहे, या 15व्या वर्षात आजचा हा देखावा म्हणजे अतिसुंदर आणि अतिभव्य अशा महादेवा मूर्तीचा देखावा या शिर्डीकरांसाठी, गणेश भक्तांसाठी हा सादर केलेला आहे.
गेल्या अनेक वर्षापासून, 15-20 वर्षापासून शिर्डीमध्ये आमच्या ओम साईनगरमध्ये आम्ही गणपती उत्सव या ठिकाणी साजरा करत असतो. पण यावर्षी आम्ही सगळे युवकांनी या ठिकाणी ठरवलं की आज भारतामध्ये ज्या पद्धतीने हिंदू संघटना या ठिकाणी भगवमय आपल्याला भारत करायचा आहे, त्या उद्देशातून आम्ही या ठिकाणी आज ईशा फाउंडेशन कोइंबतूर याचा देखावा आदियोगीनाथ जो काही आदियोगी म्हणून जी काही मूर्ती आहे आम्ही त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे. आणि प्रथमच या वर्षी आमचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून हा देखावा या ठिकाणी उभारलेला आहे. आणि देखाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की ही जी काय आदियोगीची मूर्ती आहे, ही मूर्ती आपल्याला ह्या शिर्डीनगरमध्ये एक पावित्र्य देते आणि उत्तेजित करते आणि एक ऊर्जा या ठिकाणी आपल्याला युवकांनी आणि सर्व या ठिकाणी रहिवाशांना मिळणार आहे. आपण बघितलं का भारतामधून वेगवेगळे साई भक्त या ठिकाणी येत असतात. जे दर्शनाला बाबांच्या दर्शनासाठी लोक येत होते, ज्यावेळेस त्यांना कळलं का अशी पण या ठिकाणी प्रकृती उभारलेली आहे, तर बरेचसे भक्त आणि गावातले स्थानिक लोक देखील ह्या मूर्ती दर्शनासाठी आणि देखावा बघण्यासाठी येत होते.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील,
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा.